आपण पाहत सत्यदर्शन न्यूज सकल मराठा समाजाच्या वतीने आनंदोत्सव मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शासनासमोर ठेवलेल्या मागण्या मान्य केल्यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने मंद्रुकमध्ये रविवारी आनंदोत्सव साजरा करण्यात आला यावेळी सकल मराठा समाजातर्फे जल्लोष करत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा करण्यात आला तसेच एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजीही करण्यात आली यावेळी सखल मराठा समाज सेवा संघाचे अध्यक्ष सूर्यकांत साठे सुनील साठे प्रकाश नवले प्रकाश शिवणकर रमेश नवले सोमनाथ नवले मुकेश नवले राजू सावंत नितीन कराडे दादा साठे सचिन साठे अनिल जाधव संतोष जाधव छाया साठे अर्चना जाधव ज्योती शिंदे रेखा सावंत यांच्यासह सा, सकल मराठा समाजाची महिला पदाधिकारी तरुण व लहान चिमुकले मोठ्या संख्येत उपस्थित होते महाराष्ट्र राज्यामध्ये मराठ्यांना गेले चाळीस वर्षापासून चार दशकापासून आरक्षणाची मागणी सातत्यानं होत गेली अनेक महाराष्ट मराठ्यांचे मा, नेते त्याच्यामध्ये पूर्वीसुद्धा मागणीमध्ये मा सहभाग नोंदवले स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी मराठा मराठ्यांना आरक्षण मिळावं याकरिता अनेक वर्ष झगडले परंतु म्हणजे काल तागायत आज तागायतपर्यंत मिळालं नव्हतं पण ज्या अर्थी गेल्या साडेपाच ते सहा महिन्यानंतर अंतर्वली सराटून एक वाघ एक वादळ एक वादळ निर्माण झालं ते माननीय आदरणीय म मनोजदादा जरंगे पाटील यांच्या विचाराला याच्या हाकेला संबंध महाराष्ट्रातला समाज एकवटला आणि त्यांच्या मागणीला साडेचार पाच महिन्यानंतर अनेक आंदोलन अनेक उपोषणं आपल्याला माहिती आहे या राज्यामध्ये अठ्ठावन मोर्चे मुंबईला तर कोटीपेक्षा दोन कोटी मोर्चा निघाला आणि शांततन झाला लहान आहे खऱ्या अर्थानं पाटील मराठ्यांना न्यायपी घरी करणार नाही अशी शपथ घेतली आणि अद्यापही ते घरी गेले नाहीत ज्या वेळेला सरकारनं राजपत्र दिलं आरक्षण देण्याचं मान्य केलं त्यावेळेला संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाज एक आनंदाने जल्लोष व्यक्त केला त्याच धरतीवर आज मंद्रुप समाजामध्ये सर्व समाज माता भगिनी लहान मुलं वृद्ध वयस्कर सगळे तरुण एकत्र या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी विजयी जल्लोष विजयी मिरवणूक या ठिकाणी काढत आहेत आम्ही या ठिकाणी मनोज दादा जरांग्याचं मनापासून आभार मानतो आणि समाजाने कुठलंही त्यांनी श्रेय नाही घेता याचं श्रेय पूर्ण म महाराष्ट्रातल्या मराठा समाजात दिलेला आहे असा योद्धा आम्हाला या माध्यमातून दिसला आणि त्यांचं पुनश्चकदा मी या ठिकाणी आभार मानतो सपदर्शन न्यूज ला, लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा